नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात कृषी मॉल उभारणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मोठी घोषणा. कोल्हापूर जिल्ह्यातील एक लाखांवर शेतकरी फार्मर I D विना विसाव्या हप्त्यापासून राहणार वंचित. पुन्हा पावसाचा जोर वाढणार. राज्यातील पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. मुंबई, पुण्यासह सातारा, सांगलीमध्ये येलो अलर्ट. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत यावर्षी राज्यात दहा कोटी वृक्ष लावणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोरोना रुग्णसंख्या वाढते, नागरिकांनी घाबरू नये, काळजी घ्यावी, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. ठाण्यात मुसळधार पावसाचा शेतकऱ्यांना फटका. धाराशिव जिल्ह्यामध्ये टंचाईने होरपळणाऱ्या गावांना पावसाचा दिलासा. हळद लागवडीच्या कामांना सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वेग. जत तालुक्यात पाणी टंचाईची दाहकता आणखी गडद. कृषी विभागाच्या विविध योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, तालुका कृषी अधिकारी प्रशांत शेंडे यांचे आवाहन. वाशिम जिल्ह्यात बनावट खत साठा जप्त. प्लास्टिक प्रदूषणाचा जनावरांवर होतोय परिणाम. प्लास्टिकमुळे माती, पाणी आणि हवेचे प्रदूषण. शेतकरी प्रश्नावर आजपासून शिवसेनेचे उबाठा गटाचे आंदोलन. आरसीबीच्या विजयी रॅलीत चेंगराचेंगरी, अकरा जणांचा मृत्यू. बाजारपेठेत एस टी बी टी कापूस बियाण्याचा धुमाकूळ. हिंगोली जिल्ह्यात खरीपासाठी वीस हजार टन खताचा पुरवठा. धुळ्यात एकवीस लाखाचे अवैध कापूस बियाणे जप्त. सातारा जिल्ह्यातील शेततळ्यांसाठी पाचशे एकोणावीस शेतकरी पात्र. लाडक्या बहिणींनो, मोबाईलवर मेसेज तपासला का? मे महिन्याचे लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये खात्यात जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.